कणकणी आली
कशाला फोटो काढायचे?
कणकायली त्याला कोंबड कापावं लागेल.
हे तर चांगला येणार नाही तुम्हाला. आपण तुम्ही सूर्य सूर्याच्या मागे
कापायला हो का? इथं इथं असं बघा, असं नियोजन पाहिजे.
सूर्याचा अपोजिट बसलाय तुम्ही, इकडे बसला.
कणकणी याला रोजच बारामतीत आहे तुम्ही. शारीरिक विश्रांती आहे का नाही तुम्हाला?
सूर्याचं काय म्हणलं शुभम? सूर्याच्या मागे बसला तुम्ही ऑलरेडी, तुमचं कलर थोडासा गोरा असल्यामुळे तर दिसणार नाही.
इकडं इकडं असं पाहिजे.
या साईडला येऊन बसला.
फोटोच येत ना.
त्यांना फोटो काढायचा होता, म्हटलं इकडं बसून नाही नाही काय काय. अहो इथं बसा की इथं असं तोंडावर सूर्य येऊ दे.
कणकणी आली ना का वाटू सारखं.
मग कशाला फोटो काढायचे खास पाहिजे कणकणी आले तर मग
कणकणी जरी आले असले आणि त्यांना म्हणलं ना संध्याकाळी नियोजन आहे.
टोपी काढा.
टोपी काढावं लागेल.
आमिर सर. हा तिथं जाऊ फक्त. ऐक ना धीरज, आपलं धीरज म्हणतोय हर्षद, तू तिकडून व्यवस्थित कवर कर. मी इथनं जास्त वाईट नाही करू शकत कारण कचरा दिसेल मागचा.
माझा फुल मास्तर.
फुल मास्टर घे, क्लोज घेतो फक्त. मागचं दिसतंय ना सगळं, मागचं घेत नाही मी काय. ठीक. रोल कॅमेरा परत ऊन आलं, राहू दे.
मला तसा सोन्याची आहे.
आणि नको. रेडी का? रोलिंग आहे का?
रोलिंग.
आणि रोल कॅम कट कर, कट कर.
काय पण नाही बदलतो ना बाबा, बदलतो.
रेडी का?
थांब.
थांबा, उसरू द्या, उसरू द्या, उसरू द्या, हसू उसरू द्या. रेडी झालं सांगा.
नाही हा त्या पंच
अलीकडे पाहिजे नाही, दुसरं मास्तरचं नाव घेतो या रापा यादव, रामभाऊ पांडुरंग यादव,
होता.
रिमाडोबला रापा यादव, रापा यादव,
किंवा त्याचं निंबाळकर, त्याचं निंबाळकर
रापा रापा
नाही, ह्याच्यातलंच घे की कोणतरी, आपल्या शाळेतलं घे की कोणतरी.
आपल्या इथलं.
को मागवणे नाही तिची पोर आपल्याला माझ्याला होय का?
हां, हो, मागवणे गुरुजी असू दे की. हां, आगवणे
को मागवणे
नाही, त्यापेक्षा आगोन नाही, कोमा पण
नाही नाही ते असलं पाहिजे.
हां,
मग रापा चांगलं आहे ना, कुठला होता
नाही नाही.
रापा? रापा यादव, रामभाऊ पांडुरंग यादव.
द्या चला. रोल हो, roll sound,
होय होय, चांगलं वाटतंय ना की.
Rolling.
roll camera, action.
अरे खरंच मूर्ख आहे तुम्ही, बुद्धीचा वापर करणार नाही. आम्हाला एक मास्तर होतं रापा यादव.
रापा.
रापा यादव म्हणजे रामभाऊ पांडुरंग यादव. त्यांनी सांगितलं होतं तेव्हा, अरे मुलांनो, प्रयत्न केल्याने वाळूचे कणर करता तेलही गळे, म्हणून मी प्रयत्न करतो.
ए ए वाळू रगडून तेल काढणारा ती आपला संजू मेंबर. आयुष्य गेलं वाळू चोरून काढून इकण्यात.
आता फिरायला जायचं ह्याच्या यायचं.
बायको सुद्धा नीट बोलणार
Roll sound,
हे हे ह्यो म्हणलं होतं बायका
Rolling.
नाही, तो म्हणला होता.
roll camera,
नाही, हे म्हणलं.
मी
हं.
ऍक्शन.
अरे बायका सुद्धा तुम्हाला नीट बोला ना, तो तुमच्या जिंदगी हो.
आणि तुम्हाला
हो शाणे आपली
माझी बायको लय प्रेम करते रामभाऊ.
तेच की दुत्यात दुत्यात खाली पाडून.
बावड्या.
काय प्रयत्न काय करतोय करायचा काय माहिती.
कळत की बनवले कळत, आता नाही कळत.
छोट्या पाण्या पाण्यापाशी छोट्या.
नाही नाही थांबा. हा, चल.
कट.
वाजलं काय रे?
एक मिनिट मला बघू दे व्यवस्थित आलाय का.
ठीक आहे ठीक आहे, काय वाजलं?
मोबाईल वाजला बाबा.
मोबाईल
तिकडे वाजलं तिकडे.
नाही नाही, तो वाजलं एवढा वेळ आवाज येतो.
करू ओके. नाही नाही ओके
ओके ओके झाला नादच.
आणि अशा माशा बिशा सीन मध्ये रिटेक होणार नाही कधीच आपला.
आवडीचा विषय.
सरक सरक बडा, मला खाली जाऊ लागेल थोडं.
धीरज कॅमेरा कॅमेरा बघ.
तुम्हाला एक सांगू का निखिलांना रिलेटेड सांगतो. म्हणून नॉनव्हेज नॉनव्हेजनी वजन वाढतं हा मुळात चुकीचा कधी नाही वाटत नॉनव्हेज
मूर्खपणा चुकीचा समज आहे.
कधीच वाटत नॉनव्हेजनी प्रोटीन वाढतं, प्रोटीन फॅट नॉनव्हेजनी कधीच वाढत नाही.
गैरसमज आहे.
फॅट, मैदा, साखर, जे काय तुम्ही बेकरीचे प्रोडक्ट, साखर हा.
वडापाव खातंय.
दाखवा
अध्यक्ष फक्त ह्याला फिट करायचं, ह्याला आडवत लावायचं.
काय कर कपडा हे आहे काय का काय नाही गाणे
बस की बाबा तुझं. काय गाणं?
अरे बस वाकलाय पक्षी हे त्याला कुठं नदीला कुठं बी बसते ते आणि तुला लागत साफसफाई करायला.
नदीला बसत्यात म्हणजे तू बसतो नदीला, आम्ही बसणार.
आ, तू कुठं बसते
ती नाही वेगळं हे तर पक्षी वाकलाय म्हणतोय तर.
बोला की. अरे इथं आलती ओमनी पत्र आलती ते तर माघारी गेली.
त्यासाठी कोणी इथं धीरज
कधी बटणं दाबल्यात काय ते उपर बिपर लागणार.
माझ्याकडे बंदूक असते ना, मी आत्महत्या करून घेतली. त्यांचं ऐकलं नाही की.
काय नाही महाराष्ट्र जरी हे झाला ना तर तुझ्यात नाही.
काढा तुम्ही किती बी
ए काढ लवकर.
आणि पडू नका कुठं.
अजिबात नाही. मी इथं लगेच वरून काय येतंय काय नाही बघतो.
मोराचा आवाज ऐकलो.
हा
मोराचा आवाज.
चला चला एक मिनिट, ते झालं की बरं.
चला.
ए चला बरं, ए पोरांनो झालं का?
एकच कुठे घेऊन चालला मला?
चला.
नेटवर्क नाही.
एवढा काढावं.
चालू होते बरं.
इकडं आहे का?
ए बाजू सर, न्यूज काढायचा. ए बरं चल जायचं आपल्याला.
इकडे आहे का घे? सरपंच साहेबांचा काढू दे.
आता काय पाच मिनिटं संपली. दहा वाडावडी संपला विषय.
मागाय.
पोरं पुढे गेले त्या पॉईंटला.
कुठेतरी चाललोय आपण, इकडे निघालो असतानाच पोरं भेटते ते.
पोर लावतात हाकलून आपल्याला. चला जे इथनं काय बावळाटे काय
हा चित्ता बित्ता असतो, बिबट्या बिबट्या.
बिबट्या आलाय म्हणून.
एक मिनिट रामभाऊ. हा तसं करायचं, तिथं चढावच घ्यायचं.
ती इकडून तिकडून इकडून चालत येत असते तिकडून.
थांबा.
अरे मला मला का का ढकलता तुम्ही?
अ, अ, अण्णा
मोकळं सोडा दोन मिनिटं.
ती उचला की
मला धक धडकतात तीन तीन वेळा कॅमेरा.
आमच्या इकडे साईडला काय तर तुझं काय तुझं ट्रॅक्टरवर लक्ष दे सांगत.
मी लगेच सरकू का इकडं?
मान्य मला भुका लागला असं नका करू.
लागलं बस एवढं.
न्यूज चाल न्यूज
माग कोणीतरी एक जणांनी
हा
हा दादा
त्याला हे
गोपुर आणलाय बे.
धरायला जा.
थोडं ब्राईटच ठेवतो, नंतर डार्क करतो. Ready, roll sound rolling. काय ह्या डायलॉग नाही फक्त camera. Roll sound, roll camera. तुम्ही दादा असं उभं राहा तिकडे साईडला.
डायलॉग नाहीत का आमचे?
आता या शॉटला पूर्ण घेणार नाही.
मागं सरले, मागं सरले.
नाही नाही डायलॉग घेऊ नका.
ठीक आहे.
ऍक्शन. कट. हे ना रामू, आता दिसतंय की तुम्हाला.
नाही नाही, च- चष्मा होते. अरे आंधळा ही काका.
अच्छा सॉरी सॉरी म्हणून बरं त्या घेतलाय मी, पण परत घेऊ.
हा
नाही मला वाटलं तुम्ही असं अंदाज नाही झाला.
नाही, म्हणून काय बोललो नंतर बोलायचं.
ओके परत roll sound, rolling, roll camera, cut. Okay आता इकडे यायचं करू थोडंसं
समोर थोडंसं
ए इकडे काढा सर.
आणि मागं सरकून बाळा, लय खाली जाऊ नको.
ओके मस्त सगळे फ्रेम मध्ये दिसतं. हा चलो रेडी. आता ह्यात लाईट कमीच आहे, ठीक आहे.
असू दे.
अंधुक तुमचे एक्सप्रेशन नाही दिसणार. Roll sound,
rolling.
roll camera, action.
वा, काय सुंदर निसर्ग आहे.